माननीय आमदार कैलासजी पाटील साहेब यांच्या सहकार्यानं आपल्या पत्रकार बांधवांना विम्याचं कवच देण्याच्या अनुषंगानं जो कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जे आत्ताच या कार्यक्रमाला किंवा आम्हाला सर्वांना संबोधित करून गेले असे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय प्रतापरावजी सरनाईक साहेब, मंचावर उपस्थित असलेले आणि ज्यांच्या संकल्पनेतनं मला वाटतं हे सलग तिसरं वर्ष आहे की पत्रकारांना पंधरा लाख रुपयाचं जीवन विमा कवच त्यांच्या माध्यमातून दहा लक्ष रुपयाचं विमा कवच त्यांच्या माध्यमातून देण्याचं. आज इथं उपस्थित असलेले व्हॉइस ऑफ मीडियाचे सर्व पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ पत्रकार बंधू, सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्रांनो, आज सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचं कौतुक करायचं आहे. कौतुक ह्या गोष्टीसाठी की मध्यंतरी देशामध्ये एक चर्चा चालू होती की अमुक चॅनल अमुक उद्योगपतीने घेतलं, तमुक चॅनल तमुक उद्योगपतीने घेतलं, अमुक पेपर अशा पद्धतीने बातम्या देतोय, तमुक पेपर तशा पद्धतीने बातम्या देतोय. पण मला वाटतंय भला आपलं मोठं ब्रॉडकास्टिंग नेटवर्क नसल, भला आपली सगळी सिस्टीम त्या ठिकाणी तयार नसल, पण गावातल्या सामान्य माणसाची कुठली का बातमी असणार त्याला वाचा फोडायचं काम जर खऱ्या अर्थानं करत असतील तर मला वाटतं तुमच्यासारखे सगळे सामान्य पत्रकार जे की प्रत्येक गावखेड्याच्या कोपऱ्यापर्यंत जाऊन त्या सामान्य माणसाची व्यथा, त्या सामान्य माणसाचे प्रश्न त्या ठिकाणी सरकारच्या लक्षात आणून देते, लोकप्रतिनिधीच्या लक्षात आणून देत आहे. आणि जी भावना मध्यंतरी झाली होती की आता मीडिया नाही म्हणल्यावर मग कोण बोलणार, मला वाटतं त्याचा आवाज जर कोण म्हणला असेल तर मला वाटतं तुम्ही सगळी मंडळी ह्या ठिकाणी बसलेली त्याचा आवाज बनला, त्याच्याबद्दल माझं मनापासून तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. कारण तुमच्यापासून कुठली बातमी दाबायचं म्हणलं तर दबत, तुम्ही ठरवली की चालू, त्यामुळे तुमचं महत्व मला वाटतंय लोकशाहीचा चौथा स्तंभ चौथा स्तंभ आपण म्हणतो. पण मी खेदानं सांगतो की मी स्वतः लोकसभेत होतो आणि एका वृत्तवाहिनीचं, मोठ्या वृत्तवाहिनीची पत्रकार भगिनी माझ्याजवळ आली आणि मला म्हणली की तुमचा आम्हाला नो your M P म्हणून एक इंग्रजी वृत्तवाहिनीवर चालणारा कार्यक्रम आहे आणि त्याच्या बाबतीत तुमची मुलाखत घ्यायची. अरे म्हणलं आता अधिवेशन म्हणलं मला बी गडबडाय जायचे, नाही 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 द्यायचीच म्हणले.
मग त्या बिचाऱ्यानं विचारल्यावर मी माझ्या माझ्या पद्धतीनं सगळ्या प्रश्नाची उत्तरं देत गेलो आणि बोलत बोलत माझ्याकडनं शब्दाचा उपयोग झाला. एका मोठ्या उद्योगपतीचं नाव आलं. म्हटलं तमुक माणसाच्या सिमेंटच्या पोत्याचा भाव वाढल्यावर सरकार तिथं अजिबात लक्ष देत नाही, त्याचा भाव कंट्रोल करीत नाही, त्याला माहित नाही की बाबा रे तू दीडशे रुपयानं दोनशे रुपयानं तुझं सिमेंटचं पोतं विकत होता, आता साडेतीनशेनं काय विकायला लागलास, की साडेतीनशेनं विकल्यामुळे महागाई वाढते असं म्हणत नाही म्हटलं सरकार. पण शेतकरी बिचारा आमचा अकरा हजार रुपये क्विंटलनं सोयाबीन विकायला लागला की ती मात्र सरकारच्या लवकर लक्षात येते आणि तिथं मात्र सरकार लगेच सोयाबीन सोयाबीन आयात करणं असेल, पाम तेलावरचा आयात शुल्क कपात करणं असेल, या सगळ्या गोष्टी करून त्याला अडतीसशे रुपयाने विकायला भाग पाडते. मग ही शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार नाही का? ही माझ्याकडनं वाघात गेलं. वाघात गेल्यावर खाजगीमध्ये नाही पाहिजे होतं. म्हणलं मी काय नाव म्हणलं मुद्दामून घेतलं नाही, म्हणलं वाघात बोललो, जी वस्तुस्थिती आहे ती बोललो. आणि त्याही माझ्या भगिनीला मी सांगितलं, मी असं ऐकलं नव्हतं वैद्य साहेब कधी. मग जर त्या प्रमुख वृत्तवाहिनीचा रिपोर्टर जर इतक्या दबावाखाली असेल की फक्त नाव आलं म्हणून आम्ही त्या ठिकाणी टाकू शकत नाही, तर नेमकं देश चाललाय कुठल्या दिशेनं, नेमकं आपण पत्रकारिता करतोय कुठल्या दिशेनं? मला वाटतं ह्याचा विचार करायची वेळ या ठिकाणी निश्चितपणे लोकशाही जागृत राहिली पाहिजे, लोकशाही वाचली पाहिजे, लोकशाही प्रगल्भ झाली पाहिजे. जगातली सगळी मोठी लोकशाही आपण आहेत असं म्हणणाऱ्या आपल्या भारतातल्या प्रत्येक नागरिकाची. आणि आज म्हणून तुम्ही त्या ठिकाणी अतिशय महत्वाचे आहात. आज तुमच्या माध्यमातून या पद्धतीनं आमदार साहेबांनी सांगितलं, रोज उठलं की बातमी काय ऑपरेशन टायगर. अरे का ह्याचं ऑपरेशन टायगर? कोणत्या नेत्यानं पक्ष बदलला म्हणून एखाद्या काय म्हणायचं मुंबईचं शांघाई झालेलं किंवा आपल्याकडे स्वित्झर्लंड सारखं सगळं तयार झालंय, अमेरिकेसारखं सगळं सगळ्या सोयी सुविधा तयार झालं, असं कुठं झालंय का? मग त्याच्यासाठी का महत्व एवढं? बरं, पालथं पडणाऱ्यांची संख्या काय थोडी राहिलेली नाही, आता काय सारखं रोजच नवीन चालू आहे काय. आता बघूस तर तासानं काय होईल सांगता येईल. तर मला वाटतं की ह्याच्यापेक्षा बाकीचे विषय महत्वाचे आहेत. जो विषय आमदार साहेबांनी त्या ठिकाणी विचारला ते अगदी बरोबर आहे की आपल्या जिल्ह्यातले प्रश्न असंख्य आहेत, अनंत आहेत, लोकांच्या व्यथा, लोकांच्या अडचणी, लोकांच्या समस्या भरपूर आहेत. मला वाटतं त्या प्रश्नाकडं, त्या प्रश्नाला न्याय द्यायच्या दृष्टिकोनातनं त्या ठिकाणी आपली पत्रकारिता असणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणे मला खात्री आहे की आज त्यांनी सांगितलं सत्तावीस टीएमसी पाण्याचा विषय सांगितला, आपल्या इथलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालं, त्याचा इन्फ्रास्ट्रक्चरचा विषय त्यांनी त्या ठिकाणी बोलून दाखवलं, सोयाबीनच्या भावाबद्दल ती बोलले. आज ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना निवडणुकीच्या पूर्वी शून्य रुपयाची बिलं पाठवून दिली गेली की आता तुमचं वीज बिल माफ, त्या शेतकऱ्याला निवडणूक झाल्याच्या नंतर जर विजेची बिलं येत असतील तर मला वाटतं ह्याच्यापेक्षा फसवायचा प्रकार कुठला मोठा असू शकतो.
मला वाटतं ह्या प्रश्नाला त्या ठिकाणी उचलणं, ह्या प्रश्नाचे उकल करणं आणि कुणी का असेना, सत्ताधारी असू द्या विरोधक असू द्या, त्या प्रत्येक माणसानं एखादं आश्वासन तुम्हाला दिलं. मी आता बघतोय आपल्याकडे सुद्धा आता मोठे मोठे वृत्तपत्र बघतोय, पान पान बातम्या असतात, एक एक पानाची बातमी की कसं होणार आणि काय करणार. त्या पानाची सगळी कातरणं मी काढून ठेवली, आता मी बी जमाच करायला लागलो. आणि मग ती एक एक पान घेऊन मला विचारायचंय, मी पत्रकार परिषद घेणार आहे लवकर, काही दिवसातच घेणार आहे, की बाबा ही अमुक अमुक घोषणा आपण केली होती, ह्याचं नेमकं झालं काय? तुळजाभवानीच्या मंदिराची प्रसादची घोषणा केली गेली की हजार कोटी रुपये तुळजाभवानीच्या मंदिराला आणले गेली, एक पानभर बातमी होती ती, एक रुपया तरी आला का? मग ही नेमकं काय पद्धत आहे? निवडणूक आणली की आम्ही मोठ्या घोषणा करायच्या, आमच्या आम्ही निवडून यायचं, पुन्हा त्या घोषणेचं काय झालं की बघायचं. अशा पद्धतीनं एखादा लोकप्रतिनिधी जर एखादी घोषणा करत असेल आणि त्याच्यावर अंमलबजावणी जर शून्य असेल तर नेमकं मूर्ख कोण आहे? आपण मूर्ख आहेत, लोक मूर्ख आहेत, का स्वतः लोकप्रतिनिधी मूर्ख आहे, का आपल्याला मूर्खात काढायचा प्रकार चाललाय? मला वाटतं ह्याचं सुद्धा विवेचन तुमच्या स्तरावर त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. ही का होणं गरजेचं आहे? कारण आम्हाला सुद्धा आश्वासन देताना आम्हाला भीती वाटली पाहिजे ना तुमची, की बाबा रे आज आपण बोलतोय, आपण जर हे नाही पूर्ण केलं तर आपल्याला ही माणसं विचारणार आहेत, ही लोक विचारणार आहेत, पण ती भीतीच राहिली नाही. अनेक गोष्ट आहेत, अनेक म्हणजे अगदी काढल्या तर पार्क, त्या टेक्सटाईल पार्क आहे, बरंच काय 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 काय. आता सुद्धा मला हातला जातो, आता सारखं मला बार्शीला जायचं म्हणून थोडा टीव्ही मतदारसंघाचा भार आहे, मला सारखं बोटिंग दिसतंय त्या हातला देवीच्या ह्याच्यात, रात्री आता कारण दिसतंय मला. काय लावलंय काय नेमकं? बरं ती माणूस थांबतच गेले, पुन्हा नवीन घोषणा असते पुढची काहीतरी चार दिवसात. मला आता कळालं की माथेरान करायचं म्हणजे ईडीसी, तर पण ती जागा कुणाची आहे ती तर बघा, ती जागा रेल्वेची आहे, ती जागा रेल्वेची आहे. मागच्या दहा वर्षापासून त्या रेस्ट हाऊसला मी जातो, तिथलं मला दहा वर्षापासून माहिती आहे. मागच्या पाच वर्षात मी खासदार झालो, डीआरएम ला बोलून मी त्यांना विनंती केली की ही तुमच्या अखत्यारीतली जागा आहे, तुम्ही इथं किमान व्यवस्थित तरी. अरे आम्ही काय केलंय नेमकं तुम्ही हे विचारणं गरजेचं का नाही बाबा ही जागा कुणाच्या मालकीची आहे, कोण करणार आहे नेमकं माथेरान? व्हायला काय अडचण नाही, घोषणा चांगली आहे, आम्हाला सुद्धा आनंद वाटतो. आपण लगेच माथेरानचे स्वप्न म्हणजे ईडीसीला सुद्धा गारवारा लागायला लागला आपल्याला वर जाऊ शकतो. आपण वस्तुस्थिती काय त्याच्यामध्ये तरी कशामुळं लातूर ते मुरणी रस्ता इतका वर्ष चालू होता, मी कधी पीपीटी काढून दाखवली का तुमच्या समोर आलो? तुम्हाला कधी सांगितलं नाही नाही आता ही पूर्ण होणार. ज्या दिवशी त्या कामाचं टेंडर फ्लॅश झालं आणि टेंडर फायनल व्हायला नंतर आम्ही त्या ठिकाणी त्या विषय पुढे घेऊन आलो.
एखादी गोष्ट संपणार असेल, त्या ठिकाणी त्याला आकार येणार असेल तर तुम्ही जरूर त्याचं श्रेय घ्या, पण करणं काहीच नाही आणि एकच दिवस जायचं लगेच म्हणायचं की आता असं करतो म्हणून, मला वाटतं ह्या गोष्टीला कुठेतरी पायबंद बसला पाहिजे. मी का असं ना कुणी का असं नंतर कैलास पाटील असतील, मी आम्ही उगाच उगाच नुसत्याच घोषणा, तडाखेबाज घोषणा, घोषणा करायला कुणाला येत नाही तर लय अवघड आहे. काय अवघड आहे त्याच्यात? अरे पण ती पूर्ण करण्यासाठी काय परिश्रम घ्यावे लागते ह्याची बी जाणीव जरा त्यांना कळू दे. सामान्य माणसाचा आवाज म्हणून तुम्ही, आणि लोक काय साहेब त्या पत्र विश्वास ठेवते त्या ह्याच्यावर. तुम्ही पानभर बातमी दिली असेल ती वाचते लोक, मन लावून वाच, बरेच वाचते काय मन लावून वाचते बिचारे. पण आता मला वाटतं त्या सुद्धा लोकांच्या प्रतिक्रिया यायला लागल्या, ती सुद्धा लोक म्हणते की बाबा ही घोषणाच होते, त्याचं प्रत्यक्षात झालं काय. म्हणून लोकप्रतिनिधींना सुद्धा शब्द देत असताना जे काय घडणं शक्य आहे, जे काय करणार आहे त्याच्याच बाबतीत जी खरं असेल ती बोलावं आणि जे काम केलंय त्याचं बिलकुल श्रेय घ्यावं, पण जे काहीच केलं नाही त्याचं श्रेय काय म्हणून घ्यायचं. रेल्वेच्या बाबतीत आता रेल्वे तुम्हाला पत्रकार बांधवांना माहिती आहे, रेल्वे कुणाकडे आहे नेमकं? राज्य सरकारकडे आहे का केंद्र सरकारकडे आहे? किंवा राज्य सरकारनं जर कुठे एखादा बारकासा राज्यमंत्री नेमला असेल तर मला दाखवा बाबा केंद्र केंद्राचा अधिकार राज्याकडे घेऊन. बघ तरी ना, ते उगाच जायचं, दोन खोले उकरायला लावायचे, कामाचे उद्घाटन, काय लावलंय, त्याला तरतूद किती आहे, बस कळत नाही का कुणाला? कळत नाही. एखाद्या कामाचं बजेटचं प्रोव्हिजन किती आहे, ती काम एक वर्षभर जर लांबलं तर त्याच्यासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्याच गोष्टीचे भाव वाढते, महागाई वाढते, ती वाढल्याच्या नंतर त्याच प्रकल्पाचा खर्च पुन्हा पुढे जाऊन किती होतो, मग त्या प्रकल्पाचा खर्च लक्षात धरून त्याच्यासाठी आवश्यक असणारी बजेटची प्रोव्हिजन जर त्या ठिकाणी राज्य केंद्र सरकारकडे झाली नाही तर मग तो प्रकल्प वेळेत पूर्ण होणार आहे का, होईल का, हे काय नाही. नुसत्या घोषणा, नुसत्या घोषणाचा तडा. ज्यानं काम केलंय त्यानं जरूर त्याचं श्रेय घ्यावं, पण ज्यानं काम न करता श्रेय घ्यायचा प्रयत्न करत असतील म्हणून तिथं मात्र तुम्ही तिथं कान टोचणं गरजेचं. आणि ही वृत्ती आपल्या जिल्ह्यात जास्त चालली. मला वाटतं देश पातळीवर एकच आहे का की नेतृत्व, मला त्याचं बारकं पिल्लू इथं तयार झाले वाटायला लागले मला. नुसत्या घोषणाचा तडा, अरे केलंय का ते सांग. आणि प्रत्यक्षात एखादी गोष्ट आहे तुम्ही करा ना, तिथं अंमलबजावणी करा आणि लोकांना दाखवा, हे बघा हे मी केलंय, बघा कसं दिसतंय, बघ ते लोक टाळ्या वाजवते, मान्य करते. पण ही मात्र पद्धत मला व्यक्तिशः मान्य नाही. आणि ठीक आहे, बरेच लोक म्हणतात की आता जाहिरातीचं जग आहे, जाहिरातीचं युग आहे, त्या जाहिरात जास्त करणाऱ्याचा जास्त ते चलूच बाबा, पण लबाड जाहीर कर जाहिरात करणाऱ्याचं कुण्या ना कुण्या दिवशी दुकान उठतच असणार आहे, ते काही उठायचं राहत नसते. मला वाटतंय त्याच्यामुळे लोक त्याचं आकलन कसं करायचं तसं करते, पण पत्रकार म्हणून तुम्ही मात्र त्या ठिकाणी आम्हाला जाब विचारणं गरजेचं आहे की अमुक अमुक घोषणा खासदार साहेब, अमुक अमुक घोषणा आमदार साहेब, अमुक अमुक घोषणा मंत्री महोदय तुम्ही केली होती, त्या घोषणेचं नेमकी वस्तुस्थिती काय झाली, त्या घोषणेचं पुढे चालून काय झालं, त्या घोषणेची अंमलबजावणी किती झाली, मला वाटतं ह्याचा विचार सुद्धा तुम्ही आम्ही सगळ्यांनीच त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि लोकशाही अशाच पद्धतीनं पुढे जाणार.
आज कैलासदादाचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि एक अजून चाललंय, सत्ताधारी पक्षात एक तर बहात्तर म्हणलं सत्ताधारी पक्षात असाल तर आता मग ती शपथ कशाला घेतली होती संविधानाची? निरपेक्ष भावनेतनं होय, काय काय असते ती शपथेतलं मजकूर काय तुम्ही ऐकलं असेल की बऱ्याचदा शपथ घेतात, कुठलाही तुझा भाव, ममत्व भाव, आकस भाव न ठेवता सर्व समान आहेत असं समजून मी काम करून घेतो का नाही शपथ? आणि तिथं जर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात एखादा मंत्री जर जाऊन म्हणत असेल की तुम्ही आमच्या पक्षात आला तर तुम्हाला निधी देतो, विरोधात असाल तर देणार नाही, काय चाललंय नेमकं? आपल्या काय बापाच्या घरचा निधी आहे का? खासदार निधी असेल, आमदार निधी असेल, राज्य सरकारचा निधी असेल, केंद्र सरकारचा निधी असेल, आम्ही काय आमच्या बापदादीची इस्टेट विकून तुम्हाला द्यायला का? अरे पैसे तुमचे आहेत ना. बऱ्याचशा माणसाला वाटतं मी काय इन्कम टॅक्स भरत नाही, माझा कुठं जात? अरे काळ्याचं डबडं घेतलं तर त्याच्यावर टॅक्स घेते सरकार, पन्नास टक्के राज्य सरकार घेते आणि पन्नास टक्के केंद्र सरकार घेते. कुठली का वस्तू घ्या ना, सामान्यातला सामान्य माणूस, गरीबातला गरीब माणूस, कुठली का वस्तू तुम्हाला जी कोण दैनंदिन आयुष्यात लागणारी वस्तू आहे त्या प्रत्येक वस्तूवर टॅक्स लावलेला आहे. त्यामुळे प्रत्येक ह्या इथं पृथ्वीतलावर राहणारा प्रत्येक माणूस केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा टॅक्स भरतो. आणि त्या टॅक्सच्या माध्यमातून जमा झालेल्या पैशातनं आम्ही तुमच्या कामासाठी, तुम्ही आम्हाला लोकशाहीच्या माध्यमातून निवडून दिलं, तुम्ही आम्हाला लोकप्रतिनिधी केलं म्हणून तुमच्यासाठी आम्ही काम करतो. मला वाटतंय कोण असं समजत असेल की आपल्या बापदादीची इस्टेट विकून कोण करतंय तर ती त्याची त्याची मानसिकता त्याच्या त्याच्या बुद्धीला दाखला. आणि दुसरा विषय, विरोधात राहून करता येत, विरोधात राहून करताच येत नसेल तर मग लातूर टेंभुर्णी कवाच मंजूर झालं नसतं. जी रेल्वे मार्गाची घोषणा इतक्या वर्षापासून पडीक होती, नुसती घोषणा झाली होती चौदाला, ती रेल्वे मार्गाचं काम प्रत्यक्षात चालू झालं नसतं. समजा विरोधी पक्षातल्या माणसाचं कामच होत नाही असं असतं तर का झालं चालू? आज मी साधा प्रश्न सांगतो, कैलास दादा विधानसभेत होते, वर्ग दोनच्या जमिनीच्या बाबतीत राज्य सरकारनं त्या ठिकाणी अध्यादेश काढला होता, त्याचं कायद्यात रूपांतर करण्यासाठी चर्चेला तो कायदा करण्यासाठी विधानसभेत आला. कैलास दादांनी उठून तिथं ज्यावेळेस प्रश्न विचारला की बाबा त्या जमिनीचं हस्तांतर एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस झाले, तर मग नजराणा जो भरायचा आहे, जी रक्कम राज्य सरकारला भरायची, मग दोन वेळेस, तीन वेळेस, चार वेळेस शर्तभंग झाला म्हणून चार वेळेस भरायची का, काही एकाच वेळेस भरायची? हा प्रश्न तिथं उपस्थित केल्याच्या नंतर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना स्वतः उभारून सांगावं लागलं की चार वेळेस भरायची आवश्यकता नाही, एकच वेळेस भरावं लागेल. मला वाटतं विरोधी पक्षाचे आमदार होते ना, झालं करायचं ही नवीनच फॅट निघाले, सत्तेत जायचंय, कशाला? तुझा विकास करायचा. अरे बघितलं ना सत्तेत असताना काय दिवा लागलाय, म्हणजे सांगायचं काय, तुमचा विकास करायचा आहे म्हणून आम्हाला तिथं जायचंय, पालथं पडायचं कुठं सत्तेत. पण बांधवांनो असं नाही, विरोधी पक्षात राहिल्याच्या नंतर सुद्धा जर आपण आपला प्रामाणिकपणे चोवीस तास वेळ सामान्य माणसासाठी देत असू, सामान्य माणसाच्या व्यथा, सामान्य माणसाच्या समस्या आपल्याला जर समजत असतील, आपण जर त्या सोडवायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असू तर विरोधी पक्षातल्या माणसाला सुद्धा त्या सोडवणं काही फारसं कठीण नाही. तो लोकप्रतिनिधी, कारण मी खासदार झालो, इथं कैलासदादा आमदार झाले, ही संविधानिक पद आहेत.
संविधानानं तयार केलेली पद आहेत, तुमच्या मतातून तयार झालेली पद आहेत, त्या पदाचंही काय महत्व आहे. त्या पदावर राहणाऱ्या माणसाचा सुद्धा त्या ठिकाणी विचार सरकार नावाच्या यंत्रणेला करावाच लागतो. जेव्हा जेव्हा कधी प्रश्न उपस्थित केले जातील त्या त्या प्रश्नाला न्याय द्यायचं काम सरकार नावाच्या यंत्रणेला करावंच लागतं. ते किती प्रभावीपणे आपण करतोय ह्याच्यावर सगळं अवलंबून आहे. म्हणून काही लोकांच्या डोक्यात नशा गेली की नाही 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 काय काम करायचं सत्तेत, गावचं पहिल्यांदा निवडून आलं ग्रामपंचायतचा सदस्य म्हणाले सत्तेत जायचं आता, असं नाही बाबा. आपण आपल्या पक्षाची विचारधारा, आपण आपल्या पक्षाचे संस्कार जोपासून, आपण लोकशाही प्रगल्भ ठेवून आपल्या माध्यमातून सामान्य लोकांच्या व्यथा अडचणी त्या ठिकाणी निश्चितपणे सोडवू शकतो. त्याला मला वाटते दादा या ठिकाणी उदाहरण, आम्ही उदाहरण नाही आणि ही करून दाखवलंय. मी असं म्हणत नाही की होय नाहीतर बरंच असतंय. पुढं दहा वर्षानं ह्याच्यावर पाचशे कोटी खर्च केल्यावर कसं दिसणार, तिचं एक काय करायचं आता ती कॉम्प्युटरवर सोपं आलंय वैद्य साहेब काय म्हणायचं त्याला पीपीटी, ते जे एक ती सल्लागार असते ती बी कोपऱ्यात कुठं पालती पडती ती चौथीकडे बसलेली असते ती, त्या ग्राफिक्सवर लय भर असतो त्याचा. अमुक अमुक मंदिर दोन हजार कोटी खर्च केल्यावर कसं दिसणार, अरे कर ना आधी त्या पीपीट्या बघून तर अक्षरशः वैताग आला. आणि मग त्याच्यात काय वाटायला लागलंय, पीपीट्या सांगणारी माणसं फारच काहीतरी विकास करायला लागले आणि जी काही करत नाही ती निव्वळ मूर्ख आहेत, असा काही समज भास आभास तयार करायचा जो प्रयत्न होतो ना ती कधी ना कधी तर हाणून पडणारच आहे ना, वस्तुस्थिती लोकांच्या समोर येणारच आहे. आणि मला आपल्या माध्यमातून एवढं सांगायचंय की समजा मी तीस चाळीस वर्ष जर मंत्री असतो आणि चाळीस वर्ष मी जिल्ह्याचा दिवा लावला काय लावला ते तुम्हाला कळालं असेल, आणि तीस चाळीस वर्षानंतर आपण मंत्री असताना जर काही दिवा लागला नसेल आणि पुन्हा मी तुम्हाला समजून सांगत असेल की नाही नाही मला सत्तेत जायचंय, कशासाठी, त्याला विचारा तरी की बाबा तू स्वतःच काय झालं नेमकं ह्याचं काय केलं, मला सुद्धा विचारा बाबा माझं कुठल्या एखादी गोष्ट असेल, मी एखादी गोष्ट केली असेल, सांगितलं असेल आणि पूर्ण झालं नाही, मला सुद्धा विचारा बाबा काय झालं ह्याचं. मग मला वाटतं ह्या पद्धतीनं तुम्ही आम्ही सगळ्यांनी पुढे जाणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. आज कालच आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सुद्धा साजरी केली. काल छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना जयंती महाराजांची का साजरी होती? किती वर्ष झाला? जवळपास चारशे वर्ष, जवळपास चारशे वर्ष पूर्ण व्हायला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. चारशे वर्षाच्या नंतर सुद्धा महाराजांचा इतिहास का परत पुढे येतोय? अनेक आहे ते. आता तसं बघायला गेलं औरंगजेब, औरंगजेबाचा इतिहास सांगते ती का? का सांगत नाही? कोण माणूस पैशानं ताकदीनं किती मोठा आहे ही कधी इतिहास बघत नाही. माणूस विचाराने किती मोठा आहे हे कायम इतिहास बघत असतो. आणि इतिहास हा नेहमी पाठीत वार करणाऱ्याचा कधीच दिला जात नाही किंवा पळून जाणाऱ्याचा कधीच दिला जात नाही. संघर्ष करणाऱ्याचा आणि संघर्षानं तोंड देणाऱ्या माणसाचाच इतिहास कायम दिला जातो आणि तो कायमस्वरूपी पुढच्या पिढीला सुद्धा सांगितला जातो. का तर त्या इतिहासातून प्रेरणा घेऊन पुढच्या माणसानं आपलं जीवन कशा पद्धतीनं मार्गक्रमण केलं पाहिजे त्याची वैचारिक शिदोरी देण्याचं काम मला वाटतं ही थोर महापुरुषाची इतिहास तुम्हा आम्हाला सगळ्यांना करत असतो.
एक मार्गदर्शक म्हणून आपण त्या इतिहासाची पुनरावृत्ती, त्या इतिहासाचं पुनर्वाचन करून त्यांच्या बाबतीत सांगत असतो. वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वरावर त्या ठिकाणी शपथ घेतली शिवाजी महाराजांनी, काही मोजक्या मावळ्यासोबत, काही मोजक्या सवंगड्यासोबत, आणि नुसतं शपथ घेऊन महाराज थांबले नाही, पूर्ण आयुष्यभर ती शपथ पूर्ण करण्यासाठी आणि जनतेचं रयतेचं स्वराज्य स्थापन करण्यासाठी पूर्ण आयुष्य त्या महाराजांनी घातलं. मला वाटतंय त्यांचा इतिहास तुम्हाला आम्हाला सांगितला जातोय, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास तुम्हाला आम्हाला सांगितलं जातंय. मला वाटतंय ह्याचा विचार ह्या पिढीत राहणाऱ्या प्रत्येक माणसानं सुद्धा करणं गरजेचं आहे, खास करून तरुणांनी सुद्धा करणं गरजेचं आहे आणि ती करावा एवढीच मी विनंती करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं कैलासदादाने अतिशय स्तुत्य असा उपक्रम केला. मला वाटतंय की कुठल्याही माणसाचं बरेचसे लाभ त्याच्या माध्यमातून आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना मिळणार आहेत. मागच्या वेळेस एकशे एकोणसत्तर पत्रकार होते, त्यावेळेस आताच विचारलं जवळपास दोनशेच्या घरात त्या ठिकाणी पत्रकाराची संख्या गेलेली आहे. तेव्हा त्या कुटुंबाला एक प्रकारचं विमा कवच, एक विमा संरक्षण त्या ठिकाणी द्यायचं काम आज दादांनी त्यांच्या माध्यमातून केलंय. त्यांचं सुद्धा मी मनापासून तुमच्या सगळ्याच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि प्रत्येक लोकप्रतिनिधींना खरं त्यांच्याकडनं जी माणूस कल्पक आहे, जी माणूस कायमस्वरूपी विचार करतोय, सामान्य माणसासाठी प्रयत्न करतोय, निश्चितपणे मला वाटतं त्यांचं अनुकरण सुद्धा आपल्या सगळ्याच लोकप्रतिनिधींना केलं पाहिजे. अशा पद्धतीचं काम आमदार कैलास पाटील साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी घडतंय. मी हीच विषय म्हणत नाही, कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या बाबतीत पासून सांगतो मी तुम्हाला. आमचं अडीच वर्ष सरकार होतं, बरीच मंडळी म्हणली झालं नाही, ही झालं नाही, पण आज तुम्हाला आवर्जून सांगतो, आपल्या जिल्ह्यातलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला मंजुरी त्याच अडीच वर्षाच्या काळात मिळाली. आपल्यातला कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाचा प्राधान्यक्रम जो बदलून घेतला, ज्याच्यामुळे आता रामदरात आलेलं पाणी आपल्याला दिसतंय, तो प्राधान्यक्रम सुद्धा त्याच काळात त्या ठिकाणी बदलून घेतला गेला. आज जे झालंय म्हणजे काम करणारा लोकप्रतिनिधी असेल, त्याचं लक्ष जर त्या ठिकाणी बारीक सारीक कामावर असेल तर निश्चितपणे त्या भागातल्या समस्या सुटण्यासाठी मदत होते. आणि मला मी साक्षीदार, अक्षरशः ती एस्टिमेट करायचं म्हणलं तर इंजिनिअरिंगचं डिपार्टमेंट वेगळं, इलेक्ट्रिकलचं डिपार्टमेंट वेगळं, मेकॅनिकलचं डिपार्टमेंट वेगळं, त्या तिन्ही डिपार्टमेंटचे एस्टिमेट करून घेण्यापर्यंत त्या ठिकाणी दादा असतील, मी असतील, आम्ही त्या ठिकाणी वेळ खर्ची घातला, ती प्राधान्यक्रम बदलून घेतला. आणि आज त्याच्यामुळं आणि आमच्या अपेक्षा तेवढीच आहे बाबा आपल्या भागातल्या हक्काचं, आपल्या भागातल्या लोकांचं, आपल्या भागातल्या लोकांचा अधिकार असलेलं त्यांच्या अधिकाराचं पाणी त्यांना मिळालं पाहिजे. आणि त्याच्यासाठी विरोधी पक्षात जरी असलो आम्ही किंवा कुठं जरी असलो तर आमचा आवाज कधीही बंद पडणार नाही. सगळे जर आम्ही ताकदीनं ते पाणी इथं आणण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्नशील राहू. फक्त एवढंच आहे की जाऊन सारखी सारखी पीपीटी दाखवणं, उगाच खालच्या नदीतलं पाणी, तळ्यातलं पाणी वरच्या नदीत टाकून कसं काय पाणी येणे, कसं काय मोटर चालायली म्हणून सारखं दाखवणं, ही प्रकार काय आमच्याकडनं होणार नाही. जे काही होईल ते कॉन्क्रीट होईल आणि ज्या दिवशी होईल त्या दिवशी मोठ्या मनानं सांगू की बाबा ह्याच्यासाठी आम्ही कष्ट घेतलं होतं आणि आज ते पूर्ण आलंय, त्याचा मनस्वी आनंद त्या ठिकाणी आम्हाला असणार आहे. आणि त्या पद्धतीचंच काम आमच्या सगळ्याच्या माध्यमातून पुढे जिल्ह्यामध्ये करायचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
हेही वचन मी आपल्या सर्वांना देतो. या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, सन्मान केला आणि अतिशय चांगल्या अशा कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं, तुमच्या सर्वांबरोबर या ठिकाणी संवाद साधता आला, त्याच्याबद्दल संयोजकाचे आभार मानतो. आज खरं आवर्जून मला सांगावं लागेल की सय्यद सरचा मी विद्यार्थी आहे, मी बी कैलास दादा, आम्ही दोघं बी विद्यार्थी आहोत. सरांनी आम्हाला छत्रपती शिवाजी हायस्कूलला असताना इंग्रजी शिकवलेला आहे, बऱ्याचदा मार बी खाल्लेला आहे मी त्यांचा. पण निश्चितपणे आज आम्हाला सुद्धा आनंद वाटला की आज एक पत्रकार म्हणून सरांचा सत्कार त्या ठिकाणी करायची संधी आम्हाला मला असेल कैलास दादांना मिळाली, त्याच्याबद्दल सुद्धा आपल्या सर्वांचा आभार मानतो. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.